हा घ्या ना फोटो, घ्या ना तुम्ही जरा, सगळे ट्रॅफिक पॅक झालेली आहे, जरा शूटिंग घ्या.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभारलेल्या लढ्यासाठी जो आज आम्ही शेंडी बायपास चौकामध्ये रास्ता रोको ठेवलेला आहे, तरी त्यांचा जोपर्यंत आदेश येत आहे तोपर्यंत हा रास्ता रोको चालू राहणार आहे. याच्यामध्ये परीक्षेचे मुलं असतील, वृद्ध असतील आणि हॉस्पिटलच्या ज्या गाड्या असतील, ॲम्ब्युलन्स एवढ्या सोडण्यात येतील. तरी सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आता तुम्ही आमचा अंत पाहू नका. आणि जे मनोजदादा जरांगेंचं आज 15 दिवस झाले आमरण उपोषण चालू आहे, ते व्यक्ती आज त्याच्या जीवाशी खेळत आहे सर्व मराठा समाजासाठी. तरी आमची सरकारला विनंती आहे का तुम्ही आमचा अंत पाहू नका. धन्यवाद.
संघटना अहमदनगर जिल्हा अध्यक्ष, अहमदनगर जिल्ह्यातील सर्व ड्रायव्हर बांधवांनी याला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. जोपर्यंत आरक्षण मंजूर होत नाही तोपर्यंत ठिकठिकाणी ड्रायव्हर बांधव आमचे रस्ता रोको करणारच आहे. कुठल्या बी गाड्या थांबवून, गाड्या आडवं लावून संपूर्ण ड्रायव्हर जिल्ह्यातली मी सदस्यांना निवेदन दिलेलं आहे, सूचना पण दिलेल्या आहेत. रस्ता रोको करायचा म्हणजे करायचा, एवढा आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे, नाहीतर या सरकारचं येणाऱ्या काळात याचा परिणाम होणारच आहे आणि ते परिणाम भोगावंच लागणार आहे तीन दगडी सरकारला. त्या मराठा काय ते दाखविणंच, मराठ्याने अख्ख्या जगावर राज्य केलेलं आहे आणि महाराष्ट्राला काय ते काय किरकोळ आहे झुकावणं आणि झुकलेलंच आहे सरकार. पण हे काही काही जे लफंगेबाज आहे तर मंत्री काही हे आरामखोर आहेत मुळातच, हेच मराठा समाजाची दिशा बोल करू राहिलेत. हे जे मंत्री हरामखोर आहेत, भाड खाऊचे. एवढं बोलून मी धन्यवाद. जय संघर्ष.
जाऊ जय शिवराय. आज शेंडी बायपास चौकामध्ये आम्ही जो रस्ता रोको केलेला आहे, तर या ठिकाणी गेली अनेक दिवसांपासून मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आमची सर्व सकल मराठा समाजाची मागणी एकच होती की सगळे सोयऱ्यांचा तुम्ही जो अध्यादेश काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करा. परंतु ज्यावेळेस आमचा मोर्चा वाशीमध्ये गेला, मुंबईमध्ये जाण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी रोखला आणि आम्हाला जे आश्वासन दिलं की आम्ही सगळे सोयऱ्यांचा त्या ठिकाणी GR काढला, त्यांनी सगळे सोयऱ्यांना सुद्धा या ठिकाणी आरक्षण भेटणार हे आम्हाला खोटे आश्वासन दिले. त्याच्यानंतर त्यांनी ती अंमलबजावणी केली नाही, यासाठी हा रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आणि आमची सरकारला एवढी विनंती आहे की तुम्ही जे ज्यासाठी आम्हाला आश्वासन दिले ते आश्वासन 100% पूर्ण करा, नाहीतर पुढच्या इलेक्शनला तुम्हाला तुमची जागा दाखवून दिली जाईल. या ठिकाणी आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला 10% आरक्षण नको आहे, कारण आमचं जे 16% आरक्षण हक्काचं आरक्षण होतं, तुम्ही जे ओबीसी समाजाला दिलं, आम्हाला त्यांच्यावर अन्याय करायचा नाही, पण आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे. यासाठी त्या ठिकाणी या आंदोलनामार्फत हा रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आणि आमचा सरकारला परत एकदा विनंती करतो की आम्हाला 10% आरक्षणासाठी आम्ही आंदोलन करत नाही. सगळे सोयरे जे आहेत त्यांना सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे आमचं. म्हणून परत एकदा विनंती करतो की जे तुम्ही अध्यादेश काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करा. आणि हे करून माझे दोन शब्द संपवतो. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढो, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, एक मराठा.